वेदांचा अभ्यास करणं खूप सोपं आहे, परंतु ज्या दिवशी आपण दुसऱ्याच्या वेदनांचा अभ्यास करू त्या दिवशी ईश्वर भेटला असे समजा. स्वामी नेहमी सांगतात ना, जितकी मोठी स्वप्न तितकी मोठी संकटं आणि जितकी मोठी संकटं तितके मोठे यश. तुझ्या प्रारब्धाचा एकच आहे किमयागार, ते म्हणजे आपली स्वामी माऊली. आपल्या आयुष्यामध्ये काही चांगली घटना घडणार असते, अशा वेळी आपली स्वामी माऊली ही आपल्याला संकेत हे नेहमी देत असते. कुठल्या ना कुठल्या रूपात आपल्याला त्यांचे संकेत हे मिळत असतात. आपली स्वामी माऊली अप्रत्यक्षपणे प्रत्यक्ष पाठीशी कायम असतात. धन्य ते अक्कलकोट, धन्य ते जाणारे, स्वामी बघतात रे सारे, त्यांना काही मागू नका रे, त्यांना माहीत असतं सारे, दर्शन घ्या जोडून आपली करे, आणि आशीर्वादाला उठून बसतील माझे स्वामी रे. श्री स्वामी समर्थ. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, कारण असेच मी स्वामीमय व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा.
वैकुंठनाथ आरती स्वामी राजा. पूर्ण ब्रह्म नारायण.